श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज वामन द्वादशी. आजच्याच दिवशी भगवंतांनी वामन अवतार धारण केला होता. वामनदेवांची कथा ही आपल्याला श्रीमद भागवताच्या आठव्या स्कंदामध्ये पाहायला मिळते. मी ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की सागर मंथन झालं होतं आणि सागर मंथनाच्या वेळी देवाने मोहिनी अवतार धारण करून देवतांना अमृत मिळवून दिलं होतं आणि असुरांना दिलं नव्हतं. त्यावेळेस देवांमध्ये आणि असुरांमध्ये खूप मोठं युद्ध झालं होतं आणि अमृताच्या प्रभावामुळे देवतांनी सर्व असुरांना हरवलं होतं आणि सगळे असुर मारले गेले होते. आणि त्यानंतर देव तिथून निघून जातात आणि त्यावेळेस असुरांचे गुरु जे शुक्राचार्य आहेत ते तिथे नव्हते. आणि जसं शुक्राचार्यांना कळतं की सगळे असुर मारले गेले त्यावेळेस ते तिथे येतात आणि शुक्राचार्यांकडे ना मृतसंजीवनी विद्या आहे ज्याच्याने मेलेले असुर सर्व ते जिवंत करतात. आणि विद्येच्या प्रभावामुळे ज्यावेळेस सगळे असुर पुन्हा जीवित होतात त्यावेळेस असुरांचे जे राजा होते ना ते त्यावेळेस राजा बली होते. आता राजा बली कोण, तर कश्यपांचे पुत्र होते हिरण्यकश्यपू. आपल्या सर्वांना हिरण्यकश्यपू माहिती आहे. हिरण्यकश्यपूचे पुत्र होते भक्त प्रल्हाद, प्रल्हादाचे पुत्र होते विरोचन आणि विरोचनाचे पुत्र होते राजा बली. राजा बली हे असुर होते तरीसुद्धा ते धार्मिक प्रवृत्तीचे होते. आणि जेव्हा शुक्राचार्यांनी सर्वांना जिवंत केलं ना त्यावेळेस त्यांनी राजा बलीला सांगितलं की आता तुमच्या सर्व शक्त्या निघून गेलेल्या आहे आणि आता तुमच्याकडे काहीच पावर नाही आहे आणि जर तुम्हाला तुमच्या सर्व शक्त्या पुन्हा प्राप्त करायच्या असतील तर तुम्हाला आता ब्राह्मणांचे आशीर्वाद घ्यावे लागेल, त्यांच्या सेवा कराव्या लागतील. त्यावेळेस रा राजा बली म्हणतो की गुरुदेव तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही करू. त्यावेळेस भृगवंशीय ब्राह्मणांना शुक्राचार्यांनी बोलवलं आणि भृगवंशीय ब्राह्मणांनी खूप सारे यज्ञ केले, खूप भगवंताची सेवा केली आणि त्यामुळे झालं काय, यज्ञामुळे भृग ऋषींच्या सेवेमुळे असुर आता शक्तिशाली झाले. आणि इकडे काय होतं ना, देवता असुरांना हरवल्याचा अहंकार घेऊन आणि अमृताचा त्यांना अहंकार येतो, यामुळे ते इतके अहंकारी बनतात की ते सगळं सोडून स्वर्गभोगाचाच आनंद घेऊ लागतात. आणि इकडे उलट आता असुर भक्ती करू लागले, त्यामुळे देवतांची शक्ती क्षीण होऊ लागली आणि असुरांची शक्ती मात्र आता वाढू लागली. त्यावेळेस असुरांना अजून पॉवरफुल करण्यासाठी शुक्राचार्यांनी ना विश्वजित नावाचा यज्ञ केला आणि तो यज्ञ इतका सुंदर झाला की त्यातून स्वतः अग्निदेव प्रकट झाले. अग्निदेव एवढे प्रसन्न होतात की त्यांनी स्वतः रथ आणि आयुध हे राजा बलीला दिले. त्यानंतर राजा बलीचे आजोबा भक्त प्रल्हाद तिथे येतात आणि त्यांनी राजा बलीला विजयमाला घातली. विविध अस्त्र शस्त्र त्यावेळेस त्यांनी प्राप्त केले आणि इकडे सर्व देवता मात्र स्वर्गभोगामध्ये आपलं सर्व गमावून बसले. आणि त्या क्षणी असुरांनी देवतांवरती आक्रमण केलं आणि देवतांना स्वर्गातून पळवून लावलं. त्यानंतर सर्व देवता हे गुरु बृहस्पतींकडे गेले आणि बृहस्पतींना सांगितलं की आता आम्ही काय करावं, आम्हाला स्वर्ग कसा प्राप्त होईल. त्यावेळेस बृहस्पती म्हणतात की तुम्ही आता काहीच करू नाही शकत, आता तुम्हाला स्वर्गाचा हा त्याग करावाच लागेल. आणि मग त्यानंतर राजा बली हे स्वर्गाचे राजा झाले.
मग सु- शुक्राचार्य राजा बलीला म्हणतात की राजा बली, अजूनसुद्धा हा स्वर्ग जो आहे तो लिगली तुझा झाला नाही आहे. तू फक्त इथून देवतांना पळवून लावलंय आणि जर हा तुला स्वतःचा करून घ्यायचा असेल, स्वर्ग जर तुला लिगली तुझा करायचा असेल तर त्यासाठी तुला शंभर अश्वमेध यज्ञ करावे लागतील. मग राजा बली म्हणतो की गुरुदेव तुम्ही जसं सांगाल तसं. आणि गुरुच्या आज्ञेने राजा बलीने एक एक करून नव्याण्णव अश्वमेध यज्ञ आता पूर्ण केले होते. आता एकच अश्वमेध यज्ञ त्यांना करायचा बाकी होता, ज्याने स्वर्ग हा पूर्ण लिगली त्यांचा होणार होता. आणि असं म्हणतात की शंभर अश्वमेध यज्ञ करून जर तुम्ही स्वर्ग प्राप्त केला तर साक्षात भगवंतसुद्धा तिथून तुम्हाला हकलवू नाही शकत, एवढी पावर त्या शंभर अश्वमेध यज्ञामध्ये असते. आणि इकडे मात्र आता देवता घाबरतात की आता स्वर्ग आता कंप्लीट आपल्या हातातून निघून जाणार आहे, तुम्ही तो कसाच मिळवू नाही शकणार. आणि इंद्र इकडे आता दरदरच्या ठोकरा खात होता. आणि इंद्राची ही अवस्था पाहून ना सर्वात जास्त दुःख हे त्यांच्या मातेला म्हणजे अदितीला होते. कश्यपांना ची पत्नी आहे अदिती आणि कश्यपांचीच पत्नी आहे दिती. अदितीपासून हे देवता जन्माला आले होते आणि दितीपासून असुर जन्माला आले होते. आणि ज्यावेळेस कश्यप जे घरी येतात ना त्यावेळेस माता अदिती म्हणते की मला माझ्या मुलाची ही अवस्था बघितल्या नाही जाते, तर तुम्ही काहीही करा आणि माझ्या मुलाला ना स्वर्ग प्राप्त करून द्या. त्यावेळेस कश्यपजी म्हणतात की मी हे नाही करू शकत, कारण की देवता जसे माझे पुत्र आहे, असुरही माझेच पुत्र आहे. एका पुत्राच्या खुशीसाठी मी दुसऱ्या पुत्राला तर नाराज नाही करू शकत ना, तर मी तुला ह्यात काहीच मदत नाही करू शकत. माता म्हणते की असं कसं, तुम्हाला काहीतरी उपाय हा करावाच लागेल. त्यावेळेस म्हण कश्यपजी आहेत ना खूप बुद्धिमान असतात, ते म्हणतात की मी काही नाही करू शकत, पण तू काय कर ना, तू आता भगवंताची सेवा कर आणि तू त्यांना प्रसन्न कर, तू श्री विष्णूंना प्रसन्न कर. त्यासाठी मी तुला एक व्रत सांगतो, ते व्रत कर ज्याने तुला भगवंत प्रसन्न होतील. मग अदितींना त्यांनी पयोव्रत सांगितलं. पयोव्रत हे फाल्गुन महिन्यात येतं. फाल्गुन महिन्याच्या प्रथमेपासून तेरा दिवस हे पयोव्रत व्रत केलं जातं. बारा दिवस तुम्हाला देशी गाईचं शुद्ध दूधच प्यायचं आहे, दुसरं काही खायचं प्यायचं नाही आहे, पाणीसुद्धा नाही. रोज देवाचा अभिषेक करायचा आहे, यज्ञ करायचा आहे, दोन ब्राह्मण भोजन करायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला डुकराच्या पायाने खोदलेली माती, त्यात थोडंसं गोमूत्र, थोडंसं गो गोमातेचं शेण घालून तुम्हाला शुचिर्भूत होऊन स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या व्रताला तुम्हाला सुरुवात करायची आहे. दिवसभर तुम्हाला परमेश्वराचं नामस्मरणच करायचं आहे. अशा प्रकारे कश्यपांनी सांगितलेलं व्रत आता माता करते. आणि जसं हे व्रत पूर्ण होतं, तेरा दिवसांचं हे व्रत होतं, तेव्हा तिथे साक्षात भगवंत प्रकट होतात आणि ते मातेला म्हणतात की माता मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. आणि हे व्रत इतकं पॉवरफुल आहे ना, म्हणजे ह्या व्रतामध्ये तुम्हाला तपस्येसोबत भक्ती पण पाहायला मिळते. खूप भक्तिमय व्रत हे आहे आणि आज आजही हे व्रत भरपूर जण करतात. हे उन्हाळ्यामध्ये येतं हे.
आणि मातेला म्हणतात की मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, तुम्हाला काय पाहिजे ते मागा. त्यावेळेस माता म्हणते की मला जास्त काही नको आहे, माझ्या मुलाला तुम्ही फक्त स्वर्ग परत मिळवून द्या. त्यावेळेस परमेश्वर म्हणतात की मी हे नाही करू शकत. ती म्हणते का? तर ते म्हणतात की राजा बली हा ब्राह्मण सेवा करतोय आणि ब्राह्मण सेवा हे भगवंताला खूप प्रिय आहे. ब्राह्मण सेवा करतोय, गो सेवा करतायत, भक्ती करतोय, तर राजा बली असं चुकीचं कोणतंच कार्य करत नाही आहे जेणेकरून मी त्याच्याकडून स्वर्ग हिरावून घेऊ शकतो. त्याला आपण फक्त मागू शकतो, त्याच्याकडून जबरदस्ती आपण स्वर्ग घेऊच शकत नाही. माता म्हणते की मला ते काही माहिती नाही आहे, मला माझ्या मुलाला स्वर्ग मिळवून द्यायचा आहे. मग तेव्हा परमेश्वर खूप परेशान होतात, कारण की राजा बली हाही भक्ती करत होता आणि इकडे माताही भक्ती करत होती. मग त्यावेळेस यातून मार्ग काढण्यासाठी भगवंत म्हणतात की माता, मी तुझ्या पोटी जन्म घेतो, राजा बलीकडे जातो, भिक्षा मागतो आणि भिक्षेमध्ये मी स्वर्ग मिळवून तुझ्या मुलाला देतो. माता म्हणते तुम्हाला काय करायचं ते करा, पण माझ्या मुलाला तुम्ही स्वर्ग मिळवून द्या. मग त्यानंतर परमेश्वरांनी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्ष द्वादशी दुपारी ठीक बारा वाजता अभिजित मुहूर्तावरती माता अदितीच्या पोटी वामन रूपात जन्म घेतला आणि तोच आजचा दिवस आहे. बोला श्री वामन देव भगवान की जय. असं म्हणतात की ज्यावेळेस भगवंताचा जन्म झाला ना त्यावेळेस ते तर साक्षात परमेश्वर होते. ते लगेचच पाच वर्षाचे बालक बनले आणि कारण की ते तर परमेश्वर होते, साधारण होतेच नाही. आणि ज त्यावेळेस त्यांचं ना उंची खूप कमी होती म्हणून त्यांना ना बाटूक वामन पण म्हटलं जातं. आणि त्यानंतर की नाही देवांना कळतं की वामन देवांचा अवतार झाला आहे, तेव्हा सर्वजण देवाला भेटायला येतात आणि सर्वजण काही ना काही उपहार देवाला देतात. त्यावेळेस सर्वात प्रथम सूर्यदेव तिथे येतात आणि त्यांनी गायत्री मंत्राचा उपदेश भगवंताला केला. बृहस्पती प्रकट झाले, त्यांनी छोट्याशा वामनदेवाला यज्ञोपवीत जानवं घातलं. पिता कश्यप यांनी मेखला दिली. पृथ्वी मातेने काळ्या रंगाचं कृष्ण मृगचर्म घातलं. वनाचे स्वामी चंद्रमा यांनी दंड प्रदान केलं. माता अदिती यांनी उत्तरीय वस्त्र आणि कोपीत देवाला दिलं. त्यानंतर देवां सर्व देवतांनी त्यांना छत्र प्रदान केलं. ब्रह्मदेवांनी कमंडलू प्रदान केला. कुबेर देवांनी छोट्याशा वामनदेवाला भिक्षापात्र दिलं आणि जगतमाता अन्नपूर्णेने सर्वात प्रथम वामनदेवाला भिक्षा घातली. अशा प्रकारे वामनदेवाचा इथे अवतार झाला. आणि जेव्हा वामनदेवांना हे सर्व देत होते ना, तेवढ्यात कोणीतरी येऊन म्हणतं की तिथे आता न शंभरावा अश्वमेध यज्ञ पूर्ण होण्यासाठी काही क्षणच बाकी राहिले आहे. आणि लगेच मग वामनदेव आपल्या आई वडिलांचा, गुरुचा आशीर्वाद घेऊन राजा बलीकडे जायला निघतात. आणि ज्यावेळेस भगवंत प्रस्थान करतात त्यावेळेस जसं ते राजा बलीकडे येतात ना, तर इतकं देवाचं सुंदर रूप आहे. आणि श्रीमद भागवतामध्ये त्यांचं रूपाचं खूप सुंदर वर्णन करण्यात आलेलं आहे. भगवंत इतके सुंदर होते, इतके सुंदर होते की सगळे देवाला बघून मंत्रमुग्ध होत होते. आणि जसं वामनदेव हे राजा बलीकडे येतात आणि जसं वामनदेवांना राजा बलीकडे येतात तसं त्यांचे द्वारपाल जाऊन राजा बलीला सांगतात की एक याचक आपल्या दारावरती आलेला आहे आणि त्यांना जसं समजतं की कोणी छोटासा बालक आलेला आहे आणि ते खूप मोठे दानी होते आणि ते ना त्यांचा यज्ञ सोडून दारावरती आलेल्या भिक्षुकाला भेटायला येतात. आणि ज्यावेळेस ते वामनदेवांना बघतात, वामनदेवांचं रूप बघतात, ते एवढे प्रसन्न होतात. ते वामनदेवाला बघून म्हणतात की मी आज खूप खुश आहे, मी आज खूप धन्य झालो, माझे आज पितृधन्य झाले. किती वर्षापासून मी यज्ञ करतोय पण मला मनशांती लाभली नव्हती. आज तुमच्यासारख्या ब्राह्मणाला पाहून मी तृप्त झालो. महाराज, तुम्ही आलेच आहात तर मला तुमच्या सेवेचा मौका द्या. वामनदेव अजून मुखातून एकही शब्द काढत नाही, ते फक्त बघतायत आणि हसतायत. त्यावेळेस राजा स्वतः म्हणतात की तुम्हाला काय पाहिजे सांगा, मी तुम्ही म्हणाल ते तुम्हाला द्यायला तयार आहे, तुम्ही फक्त मागा. त्यावेळेस भगवंत काहीच बोलत नाही. मग सारखं सारखं राजा बली त्यांना म्हणतोय की मागा ना, मागा ना, मागा ना. त्यावेळेस वामनदेव म्हणतात की मला राजा जास्त काही नको आहे, फक्त तीन पग भूमीच हवी आहे. राजा बली त्यांच्याकडे बघतो, हसतो आणि म्हणतो तुम्ही दिसण्यात छोटे नाही, तुमची तर बुद्धी पण छोटी आहे. तीन पग भूमी त्याने काय होईल, तुम्ही काही जास्त मागा. त्यावेळेस वामनदेव म्हणतात नाही नाही राजा बली, मला तीन पग भूमीच हवी आहे. राजा म्हणतो की हे असं कसं, तीन पग तुमचे पग तर किती छोटे छोटेसे आहेत. वामनदेव म्हणतात की आम्ही खूप संतोषी ब्राह्मण आहे, आम्हाला तीन पग भूमीच हवी आहे. बली म्हणतो असं कसं, येणारा इतिहास काय म्हणेल, कोणी ब्राह्मण राजा बलीकडे गेला त्याला मागता नाही आलं, बरं चला त्याला मागता नाही आलं तर राजाला देताही नाही आलं. मागणाऱ्याला अक्कल नसते, देणाऱ्याला तर हवी ना. त्यावेळेस राजा बली म्हणतो की माझ्याकडे खूप मोठे मोठे असुर आहे, तुम्ही त्यांच्या पावलांनी तीन पग भूमी घ्या. वामनदेव मात्र ऐकायला तयार नाही. ते म्हणतात राजा बली, मी घेणार तर माझ्या पगनेच तीन पग भूमी घेणार, तुला द्यायची तर दे, नाहीतर मग मी जातो. त्यावेळेस मग वामनदेवाचा हट्ट असतो म्हणून राजा बली म्हणतात की ठीक आहे जाऊ द्या, हे तर काही आपल्याकडून ऐकणार नाही. मग ते तयार होतात आणि तितक्यात नाही हे शुक्राचार्यांना कळतं की कोणीतरी दारावरती याचक आला आहे आणि बली तिथे गेलेले आहेत. आणि तितक्यात शुक्राचार्य तिथे येतात आणि ते शुक्राचार्य होते, त्यांना हे समजायला वेळ नाही लागत की हे साक्षात श्री विष्णू आहे आणि ते खूप घाबरतात. त्यावेळेस ते राजा बलीला म्हणतात की राजा बली थांब, हे कोणी साधं सुद्धा बालक नाही आहे, हे कोणी ब्राह्मण नाही आहे, हे साक्षात श्री विष्णू आहे आणि हे छल करून तुला फसवतायत. आणि तिकडे वामनदेव ना तिरक्या नजरेने शुक्राचार्याकडे बघून ना हसत असतात. आणि मग हे जसं राजा बली ऐकतो ना की हे साक्षात भगवंत आहे, त्यावेळेस राजा बलीला खूप आनंद होतो, ते खूप प्रसन्न होतात आणि ते म्हणतात गुरुदेव, हे जर श्री विष्णू आहे तर याच्यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट नाही की सारी दुनिया ज्याच्या दारामध्ये जाते तो आज साक्षात भगवंत माझ्या दारामध्ये याचक बनून आलेला आहे. ही तर माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. आता तर मी यांना तीन पग भूमी देणारच. पण ते गुरुदेव होते, ते काय ऐकणार होते? ते म्हणतात की राजा, मी तुला हे करू देणार नाही.
आणि नाहीतर तुला माझा त्याग करावा लागेल. आणि असं म्हणतात की भगवंतामध्ये आणि आपल्यामध्ये जर कुणीही येत असेल, तो गुरु का असेना, तर त्या अशा गुरुचाही त्या त्याग करावा. त्यावेळेस राजा बलीने त्यांच्या गुरुचा त्याग केला आणि भगवंताला तीन पग भूमी देण्यासाठी त्यांनी हो म्हटलं. पण वामनदेव म्हणतात की असं नाही, तुम्ही मला संकल्प घेऊन तीन पग भूमी द्या, त्याच्याशिवाय मी माझी भू पगने भूमी मोजणार नाही. मग त्यावेळेस संकल्प घेण्यासाठी ना कमंडलूतून ते पाणी हातावर घ्यायला लागतात. तर शुक्राचार्य काही ऐकणारे नव्हते. ते काय करतात, छोटंसं रूप धारण करून त्या कमंडलूच्या तोटीमध्ये जाऊन बसतात, जेणेकरून पाणीच येणार नाही. आणि वामनदेव होते ते, त्यांना लगेच कळतं की हे शुक्राचार्य आहेत. मग ते म्हणतात की राजा बली इकडे आणा, बहुतेक त्यात काही कचरा अडकला असेल, मी तो काढतो. आणि ते ना त्या तोटीमध्ये काडी घालून शुक्राचार्यांचा तिथे त्यांनी डोळा फोडलेला आहे भगवंताने. आणि हातावरती पाणी घेऊन मग राजा बली संकल्प करतो की मी यांना तीन पग भूमी देतो म्हणून. आणि मग राजा बली म्हणतो की घ्या, जिथे तुम्हाला तीन पग ठेवायचे आहे तिथे ठेवा आणि ती भूमी मी तुम्हाला दान केली आहे. वामनदेव हसतात आणि म्हणतात, राजा बली खरंच मी तीन पग भूमी घेऊ? राजा बली म्हणतो हां, आता तर मी संकल्प पण घेतला आहे. आणि मग राजा बलीला बघून वामनदेव हसतात आणि त्यांचं विराट रूप धारण करतात. आणि इतके विराट भगवंताने रूप धारण केलेलं आहे, इतकं सुंदर वर्णन श्रीमद भागवतामध्ये आहे. आणि भगवंत तर पूर्ण म्हणजे आकाशामध्ये चालले जातात, इतकं त्यांचं मोठं रूप धारण करतात. आणि पहिल्या पाऊल ज्यावेळेस भगवंतांनी पृथ्वीवरती ठेवला त्यावेळेस त्यांनी पहिल्या पावलामध्ये अतल, वितल, तलातल, पाताल, महातल, रसातल असे खालचे लोक एका पावलामध्ये त्यांनी व्यापले होते. त्यानंतर दुसऱ्या पावलामध्ये त्यांनी पृथ्वी, जन्मलोक, मरलोक, तपलोक, सिद्धलोक, स्वर्गलोक, इवन ब्रह्मलोकसुद्धा त्यांनी दुसऱ्या पगमध्ये व्यापलं होतं. आणि अशा दोनच पावलामध्ये भगवंताने सगळं ब्रह्मांड व्यापलं होतं. आणि मग वामनदेव राजा बलीकडे बघून हसतात आणि म्हणतात की बली, आता मी माझा तिसरा पग कुठे ठेवू? त्यावेळेस राजा बली म्हणतो, तुम्ही तर माझं सर्व घेऊनच घेतलं. आणि मग त्यावेळेस राजा बली हसतो आणि म्हणतो की परमेश्वरा, दानी मोठा आहे की दान मोठा आहे? भगवंत म्हणतात की दानी मोठा आहे. मग तुम्ही माझं सर्व दान घेऊन घेतलेलं आहे आणि हा दानी आता तुमच्यासमोर उभा आहे, तर तुम्ही तुमचं तिसरं पग माझ्या मस्तकावरती ठेवा. आणि त्यावेळेस भगवंत खूप प्रसन्न होतात. आणि अशा प्रकारे भगवंतांनी त्यांचं तिसरं पग तिसरं पग त्यांनी राजा बलीच्या मस्तकावरती ठेवलं आणि राजा बलीला सुतल लोकामध्ये पाठवलं. आणि सुतल लोकाचा राजा त्यावेळेस वामनदेवांनी राजा बलीला केलं होतं. त्यावेळेस भगवंताला इतके प्रसन्न होतात आणि त्यावेळेस म्हणतात की मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे ते माग. त्यावेळेस राजा बली म्हणतो की मला दुसरं काही नको आहे भगवंत, तुम्ही माझ्यासोबत राहा. त्यावेळेस भगवंत म्हणतात की हे सातवं मन्वंतर चालू आहे, तर ह्यावेळेस मी तर स्वर्ग इंद्राला देतोय, पण पुढच्या आठव्या मन्वंतरमध्ये मी तुला स्वर्गाचा इंद्र बनवेल. आणि त्यानंतर सात आठव्या मन्वंतरमध्ये राजा बलीला स्वर्गाचा राजा बनवण्यात आलं होतं. आणि अशा प्रकारे राजा बलीला सुतल लोकाचा राजा भगवंताने बनवलं.
आणि त्याच्यानंतर मग भगवंत हे स्वतः राजा बलीसोबत राहत होते. आणि ह्यावेळे जेव्हा भगवंत सर्वात प्रथम येतात ना वामन रूपामध्ये, त्यावेळेस राजा बलीची ना मुलगी असते रत्नमाला. ती ज्यावेळेस भगवंताला सर्वात प्रथम बघते ना, तर ती इतकं सुंदर रूप देवाचं पाहून एवढी प्रसन्न होते की ती म्हणते, असा जर माझा बालक राहिला असता ना तर मी याला माझं दूध पाजेल. तर भगवंत तिच्या मनातला भाव ओळखतात आणि तिला तथास्तु म्हणतात. आणि ज्यावेळेस राजा बलीला पाताळामध्ये घातलं होतं त्यावेळेस तिला खूप राग येतो की माझ्या वडिलांसोबत असं केलं देवाने. त्यावेळेस तिला इतका राग येतो, तेव्हा ती म्हणते की असा जर माझा बालक असेल ना तर मी याला माझं विषारी दूध पाजेल. तोही भाव देवाने ओळखला होता आणि तिला त्यावेळेस तथा तथास्तु म्हटलं होतं. आणि तीच रत्नमाला द्वापर युगामध्ये पुतना मावशी बनली होती श्रीकृष्णाची आणि जिने श्रीकृष्णाला आपलं विषारी दूध पाजलं होतं. आणि भगवंताने असा तिचा पूर्ण भाव पूर्ण करून घेतला होता, तिची इच्छा पूर्ण केली होती. आणि ज्यावेळेस पातालामध्ये ज्यावेळेस बली जातो ना, त्यावेळेस राजा बलीची पत्नी असते विद्यावली, ती सुद्धा येते. ती पण म्हणते, देवाला प्रणाम करते आणि म्हणते की आम्ही खूप धन्य झालो, चांगले चांगले तप करणारे ज्ञानी ऋषी मुनी योगी आहेत ज्यांना तुमचं चरण प्राप्त होत नाही आणि आम्ही एका असुर कुळामध्ये जन्म घेऊन सुद्धा माझ्या पतीला तुमचं चरण प्राप्त झालं. त्यामुळे ती भगवंताची खूप स्तुती करते. आणि तिथे त्यावेळेस राजा बलीची आई पण येते. ती राजा बलीची आई म्हणते की भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभू पसारे हात. असं म्हणतात की विमोचन ज्या राजा ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला होता त्यावेळेस राजा बली पोटामध्ये होते म्हणून त्या सती नव्हत्या गेल्या बाळासाठी. आणि जर मी त्यावेळेस सती गेली असती तर मग मी असा पुत्र नसता माझा जन्माला घातला. आणि मी असा पुत्राची आई आहे की ज्याच्या दारामध्ये आज भगवंत हात पसरवून उभे आहेत, तर मी आज खूप धन्य झाली असं म्हणून सगळेजण भगवंताची स्तुती करतात. आणि त्या दिवसापासून ना परमेश्वर हे सुतल लोकामध्ये राजा बलीसोबत राहत होते. आणि इकडे ना वैकुंठामध्ये माता लक्ष्मी परेशान होते की बरेच दिवस होऊन गेले, अजून देव तर काही येतच नाही आहे, कुठे गेले म्हणून. आणि मग त्यावेळेस नारदजी येतात आणि नारदजी मग सांगतात की आता भगवंत काही येणार नाही, ते तर आता राजा बलीचे द्वारपाल, आणि साधं नुसते गेले नव्हते तर ते राजा बलीचे द्वारपाल बनले होते. तर मग ज्यावेळेस मातेला कळतं की हे तर सुतल लोकामध्ये देवाचे देव असून सुद्धा द्वारपाल बनले, तर त्यावेळेस मातेला खूप वाईट वाटतं की असं कसं, त्यांना तर वैकुंठात यावं लागेल. मग ती नारदजींना म्हणते की तुम्ही काहीतरी आयडिया करा ना, काहीतरी सांगा मला. त्यावेळेस नारदजी सांगतात की आता तुम्ही राजा बलीकडे जा, त्यांना सूत्र बांधा आणि त्याच्या बदल्यात तुम्ही त्यांच्याकडून उपहारामध्ये भगवंताला मागा. जे आपण रक्षाबंधन करतो ना, ही पहिली रक्षाबंधन माता लक्ष्मी आणि राजा बलीमध्ये झाली होती. आणि रा माता लक्ष्मी रूप बदलवून राजा बलीकडे जाते, त्यांच्या हातावरती सूत्र बांधते आणि मग जेव्हा ते सूत्र बांधते त्यावेळेस राजा बली म्हणतात की माता तुम्हाला काय हवं ते मागा. त्यावेळेस तिने उपहारामध्ये भगवंताला मागितलं होतं आणि ती तर माता होती लक्ष्मी. आणि ज्यावेळेस त्यांना कळतं की माता लक्ष्मी स्वतः वैकुंठातून भगवंताला घ्यायला आली आहे, त्यावेळेस राजा भगवंताला पाठवतात. पण त्यांचं मन खूप उदास होतं आणि की कारण की भगवंत कोणाला नको आहे ना, मग त्यांना फार रडायला येतं आणि त्यांची भक्ती ते पाहून देव एवढे प्रसन्न होतात ना, त्यावेळेस ते म्हणतात की राजा बली तू चिंता नको करू. वर्षातले चार महिने जे आपण चातुर्मास म्हणतो ना, आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंतचा जो चातुर्मासाचा पिरियड आहे, जसं आपण म्हणतो आषाढी एकादशीला देव झोपले, तर ते देव जो झोपत नाही, ते सुतल लोकामध्ये राजा बलीकडे राहायला जातात आणि कार्तिकी एकादशीला ते पुन्हा वैकुंठात परत येतात. हा चातुर्मासाचा टाईम हा त्यांनी सुतल लोकामध्ये राजा बलीकडे घालवलेला आहे. हे तिथे त्यांच्यासोबत राहत असतात आणि असं म्हणतात की सुतल लोक हे पृथ्वी लोकाच्या खूप जवळ आहे. म्हणजे आता आपल्या जवळ म्हणजे खूप जास्त जवळ भगवंत आलेले आहे, म्हणून चातुर्मासामध्ये खूप पूजा पाठ सेवा करण्याचा चान्स असतो की देव आपल्याला खूप लवकर प्राप्त होऊ शकतात, म्हणून हा टाईम दिलेला आहे. अशा प्रकारे वर्षाचे चार महिने देव राजा बलीकडे राहत असतात आणि चार महिने पृथ्वीचा कारभार हा सगळा महादेव सांभाळत असतात. अशा प्रकारे राजा बलीवरती भगवंताची कृपा होते. आणि आज तुम्हाला सर्वांना वामन द्वादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मला जेवढं सांगता आलं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. काही चुकलं असेल तर क्षमा करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.